लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा निवडणुकीत आता ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांना घरूनच टपाली मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यापूर्वी दिव्यांगांसाठीच ही सुविधा होती, पण आता हा पर्याय वृद्धांना देखील असेल. त्यांनी स्वीकारल्यास ते घरूनच मतदान करू शकतील किंवा मतदान केंद्रात येऊन देखील त्यांना मतदान करता येईल. त्यामुळे आता मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे काम वाढलेले आहे. अशा मतदारांना आत्ताच शोधून निवडणुकीच्या दिवशी त्यांना सुविधा द्यावी. एकही मतदार मतदानापासून वंचित राहता कामा नये, अशा स्पष्ट सूचनाच जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीची प्रशासनाच्या वतीनं आता तयारी सुरू झाली आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यानं त्या दृष्टीनं प्रत्येक मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांनी सज्ज राहण्याच्या सूचना देताना जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बाबींचे सूक्ष्म नियोजन जाणून घेतलेलं आहे. सर्वच विधानसभा मतदारसंघाचे अधिकारी अर्थात उपजिल्हाधिकारी, तहसीलदारांची बैठक घेतली आहे. त्यामध्ये निवडणूक जाहीर होण्यापासून ते मतदानाच्या दिनांकापर्यंतच्या सर्व बाबींचे सूक्ष्म नियोजन कसे कराल याची चाचपणी केली जाते. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण, मतदार यादी तयार करणे, स्ट्रॉंग रूम, मतदान यंत्र, साहित्य वितरण, मतदानानंतर केंद्रीय वेअर हाऊसमध्ये त्याचे सुरक्षितपणे जमा करण्याची व्यवस्था अशा सर्वच बाबींचे नियोजनाची माहिती देखील जलज शर्मा यांनी घेतलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.